बातमी आहे, अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये अतिवृष्टीने नुकसान झालेल्या बळीराजाला मराठवाड्यासाठी 1418 कोटी वितरण होण्यास सुरुवात झाली आहे. फार्मर आयडी आणि आधार कार्ड व्हेरिफिकेशन करून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्र्यांनी केवायसी रद्द करण्याची घोषणा केली होती.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व बातम्या बघायला मिळतील. त्यापूर्वी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. पीक विमा, नुकसान भरपाई, हवामान अंदाज, कर्जमाफी, बाजारभाव सर्व काही झटपट बातम्या आता आपण बघूयात. पहिलीच महत्त्वाची बातमी, शेतकरी धान बोनसच्या प्रतीक्षेत. शेतकऱ्यांना दिवाळी अंधारात जाण्याची भीती होती, मात्र आता लवकर दिलासा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सप्टेंबर महिन्यासाठी 410 कोटींचा निधी मंजूर. लाडक्या बहिणीला दिलासा. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात येणार. महत्त्वाची अपडेट, हवामान आधारित फळपीक विमा योजना जाहीर. चालू आर्थिक वर्षात आंबिया बहार आता ही योजना जाहीर झालेली असून यामध्ये केळी, डाळिंबचा देखील समावेश असून शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास काल दुपारपासून सुरुवात झाली. आज देखील मोठ्या प्रमाणात पैसे जमा होणार असल्याने शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. होय शेतकरी मित्रांनो, तुमच्या पण बँक खात्यात आता पैसे जमा होऊन जातील, त्यामुळे काळजी करू नका. आता 18 जिल्ह्यात पैसे वाटप सुरू झालेलं असून काहींना 18,000, काहींना 15,000 तर काहींच्या बँक खात्यात 10,000 रुपये येण्यास सुरुवात झालेली आहे. तर चला, कोणत्या जिल्ह्यात वाटप होत आहे व कोणत्या जिल्ह्यात आता वाटप सुरू होणार आहे ती माहिती तुम्हाला पुढे बघायला मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, तुमचा जिल्हा देखील बघू. अतिवृष्टीग्रस्तांना हेक्टरी 50,000 रुपयांची मदत द्या. अतिवृष्टीची नुकसान भरपाई देऊन कर्जमुक्ती करा. चांदवडला शिवसेना उबाठा पक्षाचे आंदोलन. अतिवृष्टीग्रस्त जे शेतकरी आहेत त्यांच्या बँक खात्यावरती 50,000 रुपयांची मदत देण्यात यावी अशी मागणी आता करण्यात आलेली आहे. जर 50,000 रुपये हेक्टरी देण्यात आले तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो अशी माहिती. 3 हेक्टरपर्यंत मदत मिळणार का, शेतकऱ्यांचा प्रश्न उपस्थित. राज्यातील अतिवृष्टीने हैराण झालेल्या शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच घोषणा केली की आता 3 हेक्टरच्या मर्यादित पैसे मिळणार. लाडक्या बहिणींना मिळणार सप्टेंबरचा हप्ता. योजनेसाठी तब्बल 410 कोटी रुपयांचा निधी आता मंजूर करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पात्र बहिणींना पैसे मिळणार. 4000 शेतकरी धान बोनसच्या प्रतीक्षेत. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर आंदोलन करण्याचा इशारा देखील बघायला मिळत आहे. लवकरात लवकर बोनस देण्याची शेतकऱ्यांची मागणी. मेघगर्जनेसह हलक्या पावसाची शक्यता. अजूनही पश्चिम प्रकोप प्रणाली तयार आहे, त्यामुळे पाऊस राज्यातील काही भागात हलक्या स्वरूपाचा पडणार.
धोरणाचा बाजार हस्तक्षेपाचा कांदा दरावर विपरीत परिणाम. शेतकऱ्यांच्या कांद्याला सद्यस्थितीला कमी दर, कांद्याचे उत्पादन खर्चापेक्षा जास्त भाव मिळावा. मुख्यमंत्री निधीसाठी सुपूर्द केला 32 लाखांचा धनादेश केज येथील आमदार नमिता मुंदडा यांच्याकडून. सरसकट हेक्टरी 50,000 रुपयांची मदत द्या, सातबारा कोरा करा अशी मागणी बघायला मिळत आहे. सातबारा कोरा व 50,000 रुपये देण्यात यावे मागणी. पावसाने उघडीप देण्याची सद्यस्थितीला शक्यता. राज्यातील काही भागात ढगाळ हवामानासह हलक्या पावसाची शक्यता आहे. हलक्या सरी काही ठिकाणी पडू शकतात. जास्त पावसाचा अंदाज नसून शेतीची कामे उरकून घ्या. दिवाळीत देखील पावसाचं धुमधडाक्यात आगमन होणार आहे. अखेर आता शेतकऱ्यांना दिलासा. मुख्यमंत्र्यांनी एक दिली माहिती देताच आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पहिल्या टप्प्यात पूर्ण पैसे वाटप होणार आहेत. आता प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगायचं आहे. तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगितलं तर तुमच्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे कधी मिळतील ती बातमी आपण नक्की देणार आहोत. तसेच आता खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली असून मुख्यमंत्र्यांनी सांगितलं जरी KYC नसेल तर हरकत नाही, आम्ही पैसे टाकत आहोत. त्यामुळे काहींना 12,000 काहींना 16,000 रुपये आता मिळत आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार पुढे आपण माहिती बघू. शेतकरी मित्रांनो, आता सध्या स्थितीला जर तुम्हाला हरभरा पिकातून अधिक उत्पन्न घ्यायचे असेल तर एक वेळेस हरभरा इनोवेज 81 ही व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. इनोवेज 81 ही व्हरायटी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची विश्वासू व्हरायटी आता ठरत चाललेली असून शेतकऱ्यांना आता चांगलं उत्पन्न देखील मिळवून देणारी व्हरायटी म्हणून या व्हरायटीला ओळखलं जातं. इनोवेज 81 या व्हरायटीची हरभरा पेरणी तुम्ही केल्यानंतर तुम्हाला कमी खर्चात अधिक उत्पन्न मिळणार आहे असं पंजाबराव डख यांना देखील मोठ्या प्रमाणात त्या व्हरायटीच्या माध्यमातून उत्पन्न मिळाले. दुष्काळाच्या सवलती अतिवृष्टी आणि पूरग्रस्तांनाही लागू, मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. दुष्काळाच्या सवलती अतिवृष्टी आणि पूरग्रस्तांनाही लागू आता बघायला मिळत आहेत. मुख्यमंत्र्यांची देखील मोठी घोषणा आता ही पाहायला मिळत असून मुख्यमंत्री यांनी डायरेक्ट ही घोषणा करत शेतकऱ्यांना चांगला दिलासा दिलेला आहे. दुष्काळात ज्या सवलती असतात त्या दुष्काळाच्या सवलती सर्व काही लागू केल्या असून आता ओल्या दुष्काळाचे पैसे. शासकीय खरेदी केंद्र सुरू करा, एकनाथराव खडसेंची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी. शासकीय खरेदी केंद्र सुरू करा अशी मागणी करण्यात आलेली आहे. एकनाथराव खडसे यांची मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे त्यांनी डायरेक्ट मागणी केलेली आहे. लाडक्या बहिणीला मिळाला दिलासा, आजपासून पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. सप्टेंबरचे पैसे आता जमा होऊन जातील, लवकर ऑक्टोबरचे मिळतील. तर आता 410 कोटी रुपये वाटपाला आजपासून सुरुवात. ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा, शिवसेनेच्या वतीने तहसील कचेरीसमोर धरणे आंदोलन. आता सध्या स्थितीला ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना डायरेक्ट 50,000 रुपये देण्यात यावे अशी मागणी आहे. सध्या किती रुपये वाटप सुरू आहेत तर काहींना 17,000 मिळतात, काहींना 18,000 मिळतात, काहींना 13,000 मिळतात, यापेक्षा जास्त रक्कम देण्यात यावी मागणी.
प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यात आम्ही 17,000 रुपये पाठवण्यास सुरुवात करत आहोत. पीक विम्याची रक्कम जाहीर करत शेतकऱ्यांना दिलासा. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला मोठा निर्णय. लातूर, धाराशिव, बीड, नांदेडमध्ये देखील होणार वाटप. तसेच कळंब, केज, धारूर, गेवराई, अंबेजोगाई या तालुक्यांमध्ये देखील आता पूर्ण पैसे वाटप केले जाणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पूर्ण रक्कम आता सोडण्यात येणार आहे. तुमच्या पण जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्यात, तालुक्यात कधी पीक विमा नुकसान भरपाई मिळेल ती देखील माहिती आपण देणार आहोत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी पत्रकार परिषद घेत डायरेक्ट निर्णय जाहीर करत सरासरी 17,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देण्यात येतील असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी 31,000 कोटी. सोयाबीन शासकीय खरेदी नोंदणी सुरू होईना, काढणी झाली, नोंदणी कधी करायची, शेतकऱ्यांमध्ये संताप. सोयाबीनची शासकीय खरेदी आता सुरू होईना असा प्रश्न उपस्थित देखील बघायला मिळत आहे. लवकरात लवकर आता खरेदी शासकीय सुरू करावी अशी शेतकऱ्यांची देखील मागणी आहे. परतीचा पाऊस राज्याला झोडपणार का, शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. मात्र याचं एकच उत्तर, पाऊस आता जास्त हजेरी लावणार नाहीये. मात्र एवढं लक्षात ठेवा, 15 ऑक्टोबर पासून पुढे काय बदल देखील होऊ शकतात, त्याबाबतची अपडेट दिली जाईल. तोपर्यंत काही पाऊस नाही. फुलंब्री तालुक्यामध्ये 71,000 शेतकऱ्यांना 19 कोटींचे अनुदान. गेल्या वर्षीच्या खरीपातील नुकसान भरपाईच्या वाटपास सुरुवात. आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 20,000 रुपये वाटप सुरू झालेला असून शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. यामध्ये विचार केला तर अकोला जिल्ह्याचा पण समावेश असून या जिल्ह्यात पण पैसे थेट शेतकऱ्यांना मिळत आहेत. ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी उद्धव सेना जिल्हा कचेरीमध्ये ठिय्या बघायला मिळत आहे. ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी आहे. मात्र मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार ओला दुष्काळात जे निर्णय लागू होत असतात ते आम्ही आताच लागू केले आहेत असं त्यांनी सांगितलं. पॅकेजमधून जिल्ह्याला मिळणार नुकसान भरपाई. 12 कोटी 53 लाखांचा प्रस्ताव सादर झालेला असून 12 कोटी 53 लाखांचा प्रस्ताव आता सादर झालेला आहे. पॅकेजमधून डायरेक्ट ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता सोडण्यात येणार असल्यामुळे शेतकऱ्यांना आता काळजी करायची नाही. पैसे वाटप होणारे जिल्हे पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. खरडून गेलेल्या जमिनींसाठी हेक्टरी 47,000 रुपये मदत आता सरकारचा देखील निर्णय झाला. तसेच आता खरडून ज्यांची गेली नाही त्यांना 17,000 रुपये, काहींना नुकसान भरपाईचे 18,000 रुपये, तर काहींच्या बँक खात्यात 32,000 रुपये अशी रक्कम वाटपाला अखेर सुरुवात सरकारने केलेली आहे. वाटत देखील नव्हतं की एवढ्या लवकर सरकार वाटप करेल, थोडे अजून 10 एक दिवस सरकार थांबेल वाटत होतं. मात्र सरकारनं डायरेक्ट आता पैसे वाटपाला आता सुरुवात केला आहे, म्हणजे प्रारंभ केला आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होत आहेत. काल लातूरमध्ये पैसे जमा झाले, त्यामध्ये हिंगोलीमध्ये झाले, बुलढाणामध्ये देखील काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले. कोणाला 15,000, कोणाला 6,000, कोणाला 8,000 तर कोणाला 17,000 रुपये मिळाल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला.
कर्जमाफीच्या मागणीसाठी केज तहसील समोर पेटवली बैलगाडी, पोलिसांचा धाव घेत आंदोलकांना रोखले, आग विझवली. सध्यास्थितीला धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानाचे पदाधिकारी आक्रमक झाले व कर्जमाफीच्या मागणीला त्यांनी जे आहे ते आता सुरुवात केल्याचं बघायला मिळालं. केज तालुक्यामध्ये प्रचंड त्यांनी मागणी लावून धरली होती की लवकरात लवकर कर्जमाफी, ओला दुष्काळ जाहीर करावा अशा मागण्या. महत्त्वपूर्ण बातमी, पुराचे पाणी चाळीत घुसले, उक्कलगावात कांद्याचा नाश, चाळी सडल्या, नुकसानीचे पंचनामे करण्याची मागणी आता करण्यात येत आहे. पुराचे पाणी थेट चाळीत घुसल्याने शेतकरी हतबल झालेले आहे. शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, एकतर कमी भाव त्यातच अशी नुकसानाने शेतकरी हतबल. महत्त्वपूर्ण बातमी आहे, फडणवीस सरकारकडून शेतकऱ्यांचे 31,628 कोटींचे पॅकेज जाहीर. राज्यातील 29 जिल्ह्यात 253 तालुक्यात पूर्ण पैसे वाटप आता होत असल्याने शेतकरी खुश झालेले आहेत. इकडे बघा, कोरडवाहू शेतकऱ्यांना 18,500 रुपये, हंगामी बागायत शेतकऱ्यांना 27,000 रुपये, बागायती शेतकऱ्यांना हेक्टरी 32,500 रुपये, तर अशी रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सोडण्यास सुरुवात झालेली आहे. पशुधनासाठी देखील 37,500 रुपयांची मदत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर करत शेतकऱ्यांना दिलासा दिलेला आहे. मात्र शेतकऱ्यांची अजून एक मागणी आहे की हे पैसे जे आहेत ते देण्यात येत आहेत, मात्र हे सरसकट देण्यात यावे, कोणतेही शेतकरी वंचित राहू नये एवढं सरकारने काम करावं व एवढी जी रक्कम आहे डीबीटीच्या माध्यमातून जर दिली तर आमच्या थेट बँक खात्यात जमा होईल अशी शेतकऱ्यांची मागणी असून ही मागणी पूर्ण करणार का प्रश्न. खामगाव बाजार समितीकडून पूरग्रस्तांसाठी 51 लाखांची मदत. खामगाव बाजार समितीकडून पूरग्रस्तांसाठी आता 51 लाखांची मदत आपल्याला बघायला मिळत आहे. ही एक मोठी मदत असून आता ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये देण्यात येणार असल्याने शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. दोन बाजारामध्ये कोबी, वांगी, भेंडीचे भाव गगनाला, कांदा आवक वाढली. मुख्य बाजारामध्ये पालेभाज्यांची आवक घटली आहे. दोनसह कडेगाव, यवत, पाटल येथील उपबाजारांमध्ये भुसार मालाचे दर स्थिर. 3 हेक्टरच्या नुकसानीची घ्यावी लागणार नोंद. 2000 सद्यस्थितीला जर विचार केला तर 2,67,000 शेतकऱ्यांना मिळणार आहे लाभ. 3 हेक्टरच्या नुकसानीची लागणार नोंद. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. बघा, तुम्हाला म्हटलंच होतं पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे मोठे खुशखबर आलेले असून पैसे जमा होण्यासाठी पहिला टप्पा सरकारने सुरू केला. केंद्राकडून देखील मोठी पैशाची रक्कम मिळाली, तसेच राज्य सरकारकडून देखील मोठी रक्कम मिळाली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे आता जमा होणार आहेत. यामध्ये कोरडवाहू बागायतदार आता शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळणार असून वाहून गेलेल्या जमिनीला देखील चांगला आता रोख रक्कम देण्यात येणार आहे. 47,000 रुपयांपर्यंत रक्कम मिळून जाईल. त्यानंतर काहींना पीक विम्याचे 17,000 मिळतील. तर आता हिंगोलीमध्ये पैसे वाटप सुरू असल्याचं शेतकऱ्यांनी स्वतःहून सांगितले. शेतकरी खुश.
महत्त्वाची बातमी आहे, बीड या ठिकाणी 134 कोटी रुपये रक्कम वाटप सुरू झालेले आहे. लातूर या ठिकाणी 87 कोटी रुपये वाटप सुरू झालेले आहे. धाराशिवमध्ये 27 कोटी रुपये वाटप सुरू झालेले आहे. 3 दिवसात सर्व रक्कम जमा होणार आहे. मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मदत देण्यास सुरुवात झाल्याने शेतकऱ्यांना पण चांगला दिलासा. शिराळा सोयाबीन उत्पादन घटणार, पावसाची उघडीप, काढणी कामांना गती परंतु उतारा नाही व दर नसल्याने शेतकरी चिंतेत. शिराळा सोयाबीनमध्ये उत्पादन घटण्याची भीती आता वाढलेली आहे. काढणी कामांना गती परंतु उतारा नाही व दर देखील कमी असल्याची माहिती. शेतकऱ्यांसाठी पीक विमा, नुकसान भरपाई, हवामान अंदाज, काही बाजारभाव, कांद्याच्या दराबाबतच्या ताज्या महत्त्वाच्या अपडेट, तसेच ओला दुष्काळासाठी कर्जमाफीच्या कोण मागण्या करत आहे त्याबाबतच्या देखील बातम्या, तसेच हेक्टरी 50,000 रुपये देण्याची मागणी देखील काही जणांकडून करण्यात येत आहे त्याबाबतच्या देखील बातम्या आपण या चॅनलवरती बघितलेल्या आहेत. अशाच रोजची रोज बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. धन्यवाद.